माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीत राजकीय घडामोडींना वेग आला असून आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चर्चेत आली आहे. बारामती शहरातील अमराई भागातील जिल्हा बँक रात्री तब्बल अकरा वाजेपर्यंत सुरू होती. या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर माळेगाव कारखान्याशी संबंधित मतदार याद्या आणि पैशांच्या वाटपाचं प्लॅनिंग केलेली कागदपत्रे मिळून आल्याने खळबळ माजलेली दिसत होती. यावेळी पाटबंधारे खात्याचे अधिकारी डुबल पळून गेल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगितले. वरील सर्व घटना अजित पवार यांच्या आशीर्वादानेच होत असल्याचा दावा सहकार बचाव पॅनलकडून करण्यात आला आहे. बारामती शहरातील अमराई येथील जिल्हा बँकेची मुख्य शाखा बुधवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही माहिती मिळाल्यानंतर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख नेते रंजन कुमार तावरे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले. यावेळी रंजन कुमार तावरे यांनी माळेगाव कारखाना निवडणुकीसाठी तयार केलेल्या याद्या मिळून आल्याचं सांगत या बँकेतून मतदारांना पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोप केला आहे. तसेच रंजन कुमार तावरे यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पीए सुनील मुसळे आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचे सहकारी घटनास्थळी उपस्थित असल्याचा दावाही केला. सुनील मुसळे हे आमच्या समोरून गाडीतून गेले. अकरा वाजता जिल्हा बँकेत त्यांचं नेमकं काय काम होतं, असा सवाल उपस्थित करत माळेगावच्या निवडणुकीत वाटपासाठी पैशांची पाकिटं भरण्याचं काम इथे सुरू होतं, असा दावा त्यांनी केला. अजित पवार पैशाच्या मस्तीवर सभासदांना खरेदी करण्याचा केविलवाणा प्रकार करतायत. आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करत आहोत. सभासद, त्यांचे नातेवाईक आणि यामागे जबाबदार व्यक्तींची नावं अशी यादीच या ठिकाणी मिळून आली आहे. अशा पद्धतीने याद्या तयार करण्यामागे गौड बंगाल नेमकं काय, असा प्रश्न तावरे यांनी उपस्थित केलाय.